आपल्या राजगुरुनगरच्या विकासासाठी आता आपल्याला निवडून द्यायचं एक जबाबदारीचं, प्रामाणिकपणाचं आणि सेवाभावाचं युवा नेतृत्व. तर येत्या दोन तारखेला आपल्या मतरूपी आशीर्वादानं प्रभाग क्रमांक दोन मधील शिक्षित आणि सुसंस्कृत नाव म्हणजे आपल्या सौ राजश्रीताई दत्तात्रय सांडभोर. तर ध्यानात ठेवा, सौ राजश्रीताई दत्तात्रय सांडभोर.
आपले आपले म्हणण्यापेक्षा आता बरेच लोकांची राहुलचे संबंध सगळ्यांबरोबर आहेच, पण माझं पहिलीपासून आम्ही दहावीपर्यंत बरोबर होतो. म्हणजे पहिली ते चौथी मराठी शाळा, आणि त्याच्यामध्ये धीरज असेल, चितोळे असतील, दीपक चितोळे असतील, अजून मराठी शाळेतले बरेचसे आहेत. पण त्याच्यानंतर परत महात्मा गांधी शाळेमध्ये पाचवी ते दहावी आम्ही बरोबर होतो. आणि आमचा मित्र असा राहुल पिंगळे यांची बऱ्याच वर्षापासूनची समाजसेवा बघता किंवा समाजाप्रती एक निष्ठा म्हणून त्याला बऱ्याच वर्षानंतर हे पद मिळालेलं आहे. आणि असं म्हणतात, भगवान देता है तो छप्पर फाड के देता है, या उक्तीप्रमाणे त्यांना खेडमध्ये प्रथम बिनविरोध, म्हणजे माझ्या माहितीमध्ये प्रथमच पहिल्यांदाच बिनविरोध आपल्या खेडमध्ये नगरसेवक पद वहिनींना मिळालेलं आहे.
पहिलेच
खरंच अर्थाने गडई सारख्या ठिकाणी तिथं डेव्हलपमेंट करायची गरज आहे आणि तिथं आमचा हा मित्र, उच्च शिक्षित मित्र आणि त्याची सुविद्य पत्नी, त्या पण वहिनी ज्या आहेत त्या उच्च शिक्षित आहेत. प्रभागातल्या समस्या पुढं आता वहिनी ही जबाबदारी फार वाढलेली आहे, तुमची तर वाढलेलीच आहे, पण राहुलची वाढलेली आहे. प्रभागातल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या तुम्ही उच्च शिक्षित असल्याचा फायदा प्रभागातील लोकांना होईलच. आता जास्त न बोलता आमच्या खेड खेडमधील जे आमचे सगळे मित्र आहेत, मित्र जो परिवार आहे, आता इथले बरेचसे लोक नाही आहेत आज, पण त्यांच्या पण वतीने तसेच आमच्या विशाल काकू असतील, त्यांनी हा आयोजन केलं मोठ्या प्रमाणात. मी सगळ्यांच्या तर्फे आपलं राहुल पिंगळे तसेच आपलं सुप्रिया पिंगळे, आपलं दोघांचंही आमच्या सगळ्या मित्रपरिवारातर्फे आभार मानतो आणि भविष्यातही आपण राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात उंची गाठावी अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सुप्रियाताई राहुलदादा पिंगळे यांची राजगुरुनगर नगर परिषदेत बिनविरोध नगरसेविका म्हणून निवड निवड झाली. वहिनी, त्या दिवशी तुमच्या समोर मी बसलो होतो अर्धा तास, तुम्ही ज्या पद्धतीने तुमची माहिती सांगत होतात, खरंच मानलं पाहिजे. फार कमी लोक अशी आहेत ज्यांना सॅल्यूट ठोकायची इच्छा होती. तुम्हाला मनापासून सॅल्यूट या भावाचा. याच्याही नंतर आमच्या या भावाला राहुलला मनापासून शुभेच्छा. राहुल, तुझे फार अनेक वर्षापासूनचे कष्ट आम्ही सगळे मित्र बघतोय. याच्यानंतर या कष्टात अजून वाढ होणार आहे. मान सन्मानांची मित्राकडनं मित्रांकडनं अपेक्षा अजिबात ठेवू नको, तो मिळणार नाही. पण याच्यानंतर तुला खरंच जनतेची कामं करायची.
आता हे वाक्यावर कोण कोण जास्त हसलं ते मला माहिती.
जनतेची कामं व्हाय खरंच करायची आहेत, आपल्याकडे खरंच गरज आहे जनतेची कामं होण्याची. दुर्दैवाने ते आत्ताचे राजकारणी करत नाहीत. आणि वहिनींना आज नगरसेविका झाल्यात, पुढच्या वेळेस आमच्या वहिनी नगराध्यक्ष होत, ह्याच मनापासून प्रेमाच्या शुभेच्छा बाकी सगळ्या मित्रांकडून.
आणि हुतात्मा शिवराम आणि राजगुरूंच्या बलिदानाने पवित्र झालेल्या अशा पावनभूमीमध्ये दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या राजगुरुनगर नगर परिषदेच्या इलेक्शनाच्या निमित्ताने आज सुप्रियाताई राहुलजी पिंगळे या यांचं आज वार्ड क्रमांक दहा मधून बिनविरोध अशी निवड झालेली आहे. ताई, दहा दिवसापूर्वी सचिनजी पिंग स चिक्या सचिन मधवे यांनी फॉर्म भरला होता. त्यावेळी मी त्यांना म्हटलं, वहिनींना मी म्हटलं होतं की राजगुरुनगर शहरामध्ये म्हणजे मी जी माणसं मला शहरामधल्या ज्या महिला भगिनी अशा मला वाटतं स्पार्क आहे त्यांच्यामध्ये, ते काम सामाजिक जीवनामध्ये ती माणसं काम करू शकतात. तर त्यांना मी असं म्हटलं होतं की राजगुरुनगर शहरामध्ये एक विकसित राजगुरुनगरचं रोल मॉडेल घेऊन जाणारे, सभागृहामध्ये भांडणारी महिला, समाजाच्या प्रश्नाविषयी आणि गावगाड्याशी निगडीत असणारी महिला त्या सभागृहामध्ये असली पाहिजे. तर त्यांचं प्रतिनिधित्व आज तुम्ही करताय. आज तुम्ही गावठाणामधून बिनविरोध झालेले आहे. राजगुरुनगरच्या समस्या ह्या प्रचंड आहेत. पार्टी कुठली जरी असेल पण परमपूजनीय भगवा ध्वजाला मानून आपण काम करणारी सगळी माणसं आहे. पिंगळे परिवाराचा आज राजगुरुनगर असेल, गडई परिसरामध्ये त्यांनी चांगलं आजपर्यंत काम केले. त्या कामाची पावती म्हणून तुम्हाला आज ते बिनविरोध तुम्हाला ते मिळालेलं आहे. राजकारणामध्ये सहजासहजी कुणालाही असं यश मिळत नाही, पण त्यांनी अथक परिश्रम, राहुल असेल, सचिन असेल, यांची वारंवार या परिवाराने काम केलेले, त्यामुळे त्याची आज संधी तुम्हाला त्या मिळालेली आहे. सभागृहामध्ये जात असताना दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीसचा अनुशेष राहिलेला आहे. पाच वर्ष सरकार राजगुरुनगर शहरामध्ये नव्हतं, पण तो राहिलेला अनुशेष भरण्याची जबाबदारी तुमची आज. जरी नगराध्यक्षांना पूर्ण बहुतांशी अधिकार जास्त असतील, नगरसेवक म्हणून राजगुरुनगर शहरामध्ये चांगली उत्तम उच्च शिक्षित आणि सुशिक्षित महिला राजगुरुनगरच्या विकासाच्या संदर्भामध्ये असलेली मधली पोकळीकता ही सभागृहामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे तुम्ही मांडाल आणि तुमची आयडेंटिटी ही एक आक्रमक गावाच्या विकासाच्या संदर्भामध्ये निगडीत एक चेहरा म्हणून होईल. या संदर्भात मी अशी आशा बाळगतो आणि पुढील काळासाठी तुम्हाला मी आमच्या सर्व मित्रपरिवारांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
विशालजी कासवा यांनी राहुलदादा पिंगळे व त्यांच्या नेतृत्वाखाली सुप्रियाताई पिंगळे यांचा यांची आपल्या राजगुरुनगर नगर परिषद नगरसेवकपदी बिनविरोध निवडणूक निवड झाल्याबद्दल जो सत्कार समारंभ आयोजित केला त्याबद्दल आपले मित्र विशालजी कासवा यांचा मी या ठिकाणी आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि सुप्रियाताईंना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अर्धी तरी तिथं
दोन मिनिट, दोन मिनिट.
मनोगत.
विशाल कासवा आणि सर्व मित्र परिवाराने जो सत्कार समारंभाचा कार्यक्रम घेतलाय त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानतो. जे दोन हजार बारा साली जे मला अपयश आलं होतं, त्याच्यानंतर आता बारा वर्ष मी परिश्रम करून जे मला हे आता बिनविरोध नगरसेवक पद मिळालं, त्यासाठी ज्या माझ्या सर्व मित्र परिवाराने सोबत असून, अदृश्य हातांनी असून किंवा इतर सर्व मार्गांनी जी काही मला मदत केली, त्या सर्व मित्र परिवाराचे मी आभार आणि ऋण व्यक्त करतो. अशीच साथ सर्व मित्रांची मला यापुढे राहू द्या आणि अशीच माझी तुमच्या सोबत राहून अं, उत्तरोत्तर राजकीय प्रगती हो हीच मी सगळ्यांकडे मागणी करतो आणि आभार मानतो.
एकच वादा.
नमस्ते. आमचे राहुल दादा पिंगळे आणि यांची पत्नी हे सुप्रिया पिंगळे यांची बिनविरोध पद्धतीने नगरसेविका झालेली आहे. यांचं खूप खूप कष्ट आहे. राहुल आणि मी नाही का लहानपणी मित्र आहे, बरं ही भांडणातून मित्र आले, तेवढे ही कायमस्वरूपी आम्ही जीवावर जीव देणारी, त्यामुळे नाही का. हा
अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही.
तरी नाही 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 बाकीचे काय बोलणार आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करा, काही प्रॉब्लेम नाही. अशी अशी माणसं भेटणार आहे आपल्याला, त्याच्यावर पाय देऊन पुढे जायची ताकद ठेवा बस. आणि यांना पुढच्या वाटल्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
समाजकारणात मैत्री जिंकली आहे हे मला कालच सांगायचं होतं आणि तुमच्यासारखे मित्र जर सगळ्यांच्या पाठीशी असतील, सगळ्यांचा विजय हा असाच होईल. आणि तुमच्यासारख्या मित्रांची साथ त्यांना त्यांच्याबरोबर आम्हाला सुद्धा अशीच लाभो. मी सगळ्यांनी माझा सत्कार केलाय, छान सगळ्यांनी बोलले. मला एवढं चांगलं बोलता येत नाहीये, पण छान वाटलं सगळ्यांना भेटून. Thank you.
या कार्यक्रमात शेवट छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टी करू. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के धर्मवीर संभाजी महाराज की, गोकुळबा महाराज की.
प्रेरणादायी कणखर नेतृत्व, विश्वासाचं खणखणीत नाणं म्हणजे आपल्याच परिवारातील एक सदस्य, प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार श्री वैभव शांताराम खुमटकर. तर येत्या दोन तारखेला मतदानाच्या पवित्र दिनाला मतदान करा आपल्याच परिवारातील सदस्याला, वैभव दादाला.